मशाल गीतातून हिंदू धर्म आणि जय भवानी शब्द काढून टाकण्यास उद्धव ठाकरेंचा नकार. निवडणूक आयोगाच्या नोटिशीला ठाकरेंचं उत्तर. तर मोदींचा धार्मिक प्रचार चालतो, मग आमच्या गीतावर आक्षेप का, ठाकरेंचा सवाल. उद्धव ठाकरे मनोरुग्ण, पुत्रप्रेमापोटी फडणवीसांच्या तोंडी चुकीची विधानं टाकणं सुरू, बावनकुळेंची टीका. तर ठाकरेंचं विधान 100% सत्य, राऊतांचा दावा. भाजपसोबत जाण्याचे शहा पवारांच्या बैठकीत ठरलेलं. इंदापूरच्या सभेत अजित पवारांचा मोठा दावा. तर कोणतीही बैठक झाली नाही, शरद पवारांचं प्रत्युत्तर. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि जय पवार आले एकत्र. सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी जय पवार मैदानात, तर सुप्रिया सुळेंचाही दौरे सुरू. शरद पवार उद्धव ठाकरेंचे पक्ष म्हणजे कौटुंबिक पक्ष, केवळ मी आणि माझी मुलं इतकंच ठाकरे आणि पवारांचं ध्येय. जेपी नड्डांचा बुलढाण्यात ठाकरे आणि पवारांवर हल्लाबोल. वाशिमच्या मालेगावात महावितरणचा भोंगळ कारभार. वीज पुरवठ्याच्या कमी दाबामुळे उन्हाळी पिकं धोक्यात, शेतकरी चिंतेत.